नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ठाकरे vs शिंदेंच्या सेनेची विडंबनात्मक गाण्याची जुगलबंदी. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर एक विडंबनात्मक गाणं तयार केलंय. यानंतर एकनाथ शिंदेंची सेना चांगलीच आक्रमक झाली. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यानं यावरून नवीन वाद ओढवून घेतलाय. यानंतर संतप्त शिवसैनिकांकडून कुणाल कामराच्या मुंबईतील स्टुडिओची तोडफोड करण्यात आलेली आहे. दरम्यान ठाकरे गट आणि महाविकास आघाडीकडून कुणाल कामराच्या भूमिकेचं समर्थन केलं जात असल्याचं पाहायला मिळतंय. अशातच कुणाल कामरानंतर दोन्ही शिवसेनेच्या रणरागिणींची जुगलबंदी पाहायला मिळाली आहे.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. एक झक दिखलाए कभी कभी, गुवाहाटी में छिप जाए. मेरी नजर से तुम देखो, गद्दार नजर वो आए. थाने की रिक्शा.
असं सुषमा अंधारे यांनी म्हणत कुणाल कामरा यानं विडंबन केलेलं गाणं पुन्हा एकदा गायलं आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला डिवचलं. तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून देखील जशास तसे उत्तर देण्यात आलेलं आहे. सु- सुषमा अंधारे यांनी केलेल्या टीकेला शिंदेंच्या ज्योती वाघमारे यांनी पलटवार केलाय.
भांडू का भामटा, सुबह की प्रेस, माइक देखते ही भौंके, हाय हाय. बांद्रा का बंदर हिंदुत्व को बेचकर सीएम की कुर्सी को ललचाए, हाय हाय. इन कमीनों को मिट्टी में मिलाने भगवा झंडा फहराए, जनता की नजर से तुम देखो ठाणे का टाइगर नजर आए. चेहरे पे दाढ़ी, आंखों में शोले, तांडव करे जैसे शंभू भोले. उनकी दहाड़ सुनकर ये चूहे बिल में जाके छुप जाए. जनता की नजर से तुम देखो ठाणे का टाइगर नजर आए.